भारतातील सर्वात प्रसिद्ध पाच दुर्गा मंदिरे. मित्रांनो, भारत ही फक्त संस्कृतीची नाही तर श्रद्धेचीही भूमी आहे, जिथे प्रत्येक राज्यात, प्रत्येक डोंगरावर, प्रत्येक नदीकिनारी आपल्याला देवीची वेगवेगळ्या रूपात पूजा होताना दिसते. आपल्या या पवित्र भूमीत असंख्य मंदिरे आहेत, पण काही मंदिरे अशी आहेत जी संपूर्ण देशासाठी श्रद्धेची केंद्र बनली आहेत. अशातच आज आपण भारतातील सर्वात प्रसिद्ध पाच दुर्गा मंदिरे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, कामाख्या मंदिर. कामाख्या मंदिर आसाम राज्यातील गुवाहाटी येथे स्थित आहे, जे तंत्र साधनेचे सर्वात मोठे केंद्र मानले जाते. या मंदिराबद्दल असे म्हटले जाते की इथे देवी सतीचे गर्भाशय आणि योनी पडली होती, जिथे मंदिरात कोणतीही मूर्ती नाही तर देवीच्या योनी स्वरूप शिलेची पूजा केली जाते. नीलाचल टेकडीवर वसलेले हे मंदिर गुवाहाटी रेल्वे स्थानकापासून सुमारे सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे, जिथे अंबुबाची मेळ्याच्या वेळी एवढी गर्दी होते की संपूर्ण शहर आध्यात्मिक रंगात न्हावून निघते. नंबर चार, अंबा माता मंदिर. अंबा माता मंदिर गुजरात राज्यातील जुनागड येथे आहे, जे गिरनार टेकडीवर वसलेले असून हे मंदिर देवी अंबेला समर्पित आहे. असे मानले जाते की इथे देवी सतीचे हृदय पडले होते. या मंदिराबद्दल एक अशी आख्यायिका सांगितली जाते की इथे नवविवाहित जोडप्यांनी येऊन दर्शन घेतले तर त्यांचे नाते अतूट राहते अशी श्रद्धा आहे. तसेच भक्तांना या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी जवळपास दहा हजार पायऱ्या चढाव्या लागतात. जुनागड शहरापासून हे मंदिर फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. नंबर तीन, कालिका मंदिर. कालिका मंदिर पश्चिम बंगाल राज्यातील कोलकात्यातील कालीघाट येथे स्थित आहे. हुगळी नदीच्या किनारी वसलेले हे मंदिर देवी कालीला समर्पित आहे, जे एकावन्न शक्तिपीठांपैकी एक असून येथे देवी सतीच्या पायांची बोटे पडली होती असे म्हटले जाते. त्यामुळे हे स्थान पवित्र तीर्थक्षेत्र बनले आहे. दुर्गापूजेदरम्यान इथे भव्य पंडाल आणि उत्सव आयोजित केले जातात. असे म्हटले जाते की इथे पूजा केल्याने सर्व पाप धुतले जातात. हे मंदिर हावडा स्टेशनपासून सुमारे सहा किलोमीटर अंतरावर आहे. नंबर दोन, ज्वाला माता मंदिर. ज्वाला माता मंदिर हिमाचल प्रदेशमधील कांगडा येथे स्थित आहे. हे मंदिर देवी ज्वालाला समर्पित असून एकावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. इथे हजारो वर्षापासून कोणतेही तेल, लाकूड किंवा गॅसशिवाय एक ज्योत अखंड प्रज्वलित आहे. याचे उत्तर आजपर्यंत विज्ञानालाही सापडले नाही. या मंदिराचा उल्लेख महाभारत आणि पुराणामध्येही सापडतो, जे कांगडा शहरापासून सुमारे पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे, जिथे भक्त आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी येत असतात. नंबर एक, वैष्णो देवी मंदिर. वैष्णो देवी मंदिर जम्मू काश्मीर राज्यातील कटराजवळील त्रिकुटा पर्वतरांगेमध्ये वसलेले आहे, जे माता दुर्गेच्या वैष्णोदेवी रूपाला समर्पित असून भारतातील सर्वाधिक लोकप्रिय शक्तिपीठांपैकी एक आहे. मंदिराच्या गुहेत तीन पिंड्या आहेत, ज्यांना महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीचे रूप मानले जाते. कटरापासून सुमारे तेरा किलोमीटरची पदयात्रा करून भक्तांना इथपर्यंत पोहोचावे लागते, जिथे यात्रेदरम्यान जय माता दीचा जयघोष संपूर्ण वातावरणाला भरावून टाकतो. दरवर्षी जवळपास एक कोटीहून अधिक भक्त माता वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी येत असतात.
तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात प्रसिद्ध पाच दुर्गा मंदिरे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत यापैकी कोणकोणत्या मंदिरांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.